उन्हाळा लागलाय आता दसरा होऊन. गँग पा कशी साळा सुटलो, पेपर चालू आ. पण इकडे तडगे याचे वळाव आंघोळीला आले आणि ते बी तिकडे बाकीचे पळून जाता शूटिंगमध्ये नको यायला म्हणून. बघा म्हशीवानी दोबडावानी कशी चढण्या लागल्या माश्यावानी. मी घरवाले दोघा आलतो गोदड्या धुवायला. गोदड्या इडून तिडून पार लाईनीवर गोदड्या गोदड्या धुवात वाळात घातल्या. आता इकडे गाडी वाळात, त्या गाडीवर गड्या घालून आता घरी घेऊ राहिलो. पोरासारखे सांगता आमचा व्हिडिओ काढणं, आम्हाला फेमस करणं. ते आता पा पोरांचं पा येड येड चाळ पा कशी वरून डायरेक्ट शेवाळावरून जाता खाली घसरगुंड्या करीत. अशी पोरांची मजा राहते खेड्यापाड्यात. अशी पोरांची एकदम एन्जॉय, आज लाखात एन्जॉय पोरांचा राहतो. हीच खरी मेन जीवनात त्यांची त्यांची म्हणजे प्रत्येकाचं. आम्ही तेच उद्योग केलं, आम्ही हेच वड्याला खेळा याचो साळा सुटले का आणि साळा जायचे आंधी आई आम्ही हेच वड्याला आंघोळी खेळायचो. हे तरी कशी अंडरपॅन्ट घालून आंघोळी करता, आम्ही तर डायरेक्ट करगोटान भोंगळीच, कारण आम्हाला पहिले अंडरपॅन्ट घालून सांगता हेच माहीत नव्हत्या. तर आता जमाना बदलल्यामुळे ना आता पा कपडे आहे पोरांना. आम्हाला तर ते काही जशी शाळा भरायची तशी एकच ड्रेस आणि संध्याकाळची देऊन वाळात घालायचो तोच परत यांगून आले. खरोखर शूटिंग काढतो का नाही सांग. <laughs> घरवाले गेले तिकडे आता गोदड्या आणायला. जाम दमलो तो गोदड्या देऊ देऊ थकलो तो. मी घरी गेलो तो जेवून बिवून आलो. घरवाले म्हणला तू गोदड्या उलटीत राह. चला आता गोदड्या काही वल्ल्याचा पण मग घरी नाही तू वाळात घालायला. आता शेळ्या बकऱ्या तर दिल्या शेजारनी का दिल्या घेऊन त्या. आता मी तो घरी वाळात घालायला ज्या राहिल्या त्या. चला जातो घेऊन. आवरा का सरगुंड्या, ये का सरगुंडी मोकार माझ्या पोरांना आले इतकी एन्जॉय. बोटाच्या सापटीतून पाहतो. आ शाबास, भारी यार का सरगुंड्या, मस्त मस्त झाल्या गोदड्या गोळा करून माग रचल्या या. आणि माग पोरासारखे आरडता आमचे व्हिडिओ काढच, चार चार टाइम सांगता आमचे व्हिडिओ काढच. तर चला आता डळवतो घरी. झाल्या आता गाडीवर रचून ह्या आता डळायचंय. पोरासारखे आरडता आमची व्हिडिओ काढच, चार चार टाइम आमचे व्हिडिओ काढच. हा इकडे पैलवान एक पळत आलंय.
तर मित्रांनो, संध्याकाळची पोरगी पोर शाळातून आले, तिला आज बक्षीस भेटलंय. हे पा, सोलर प्लेटचा चार्जिंगचा गट्टू दाखव ग. आणि सोलर प्लेट. तर पोरांना संध्याकाळचे अभ्यास करायला लाईट नसली तर उन्हात चार्जिंग करायची ना?
हा.
किती तास पुरते?
8 तास.
8 तास ना? तर हे असं शाळेतून पुरलं भेटलंय. आणि लावून दाखव दर, लाईट किती लागते बरं. हे उन्हात चार्जिंग करायचं ना?
हम्म.
उजेड लावून दाखव बरं. अरे बापरे, लय उजेड आहे एकदम भारी. असं असं पुरलं शाळातून सोलर प्लेट भेटले संध्याकाळचे अभ्यास करायला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमची कमेंट कळवा.